ऐकायला
तयार नाही.
सांगा.
या शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून पन्नास हजार कोटी रुपयाचा लोण्याचा गोळा हाणायचा डाव काही लोकांचा आहे आणि त्यासाठी केवळ शेतकऱ्यांचा आहे, सामान्य जनतेचा सुद्धा या शक्तीपीठ विरोध आहे. त्याला दोन कारण, एक तर शहाऐंशी हजार कोटी रुपये नंतर या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या जनतेला टोलच्या रूपामध्ये भरायचा आहे. जो बत्तीस तेहतीस हजार कोटीमध्ये रस्ता व्हायला पाहिजे होता तो शहाऐंशी हजार कोटीत करून पन्नास हजार कोटी रुपये त्यातनं भ्रष्टाचार होणार आहे. दुसऱ्या बाजूला या शक्तीपीठ महामार्गामुळं जो ईशान्येकडून नैऋत्येकडून हा जो रस्ता होणार आहे, जवळजवळ ओलांडून पूल बांधणार आहे, त्याच्या भरावामुळं महापुराचं पाणी अडणार आहे आणि त्यामुळं केवळ शेतकरीच नव्हे तर कोल्हापूर शहर हा जर का माणगाव ते पट्टणकोडोली पूल झाला तर कोल्हापूरच्या बिंदू चौकात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. इतका पंचगंगेच्या पुलाला आधीच ह्या रस्त्यामुळं या पुलामुळं कोल्हापूरला पुराचा वेढा बसतो. अजून एक पूल झाल्यानंतर अजून एक मोठं संकट गहिरं होणार आहे. त्यामुळं इचलकरंजी शहर असेल, कोल्हापूर शहर असेल किंवा ज्यांचा शेतीशी संबंध नाही पण गावाबाहेर जे काही घरं बांधून राहतात त्या सगळ्या तोंड द्यावं लागणार आहे. या विरोध आहे.
रोज शेतकरी आत्महत्या करतात.
पैसे आहेत.
देव एकच विनंती आहे, त्यांनी जरा माहिती घ्यावी. नांदेड पासून कोल्हा रत्नागिरी पर्यंत कोल्हापूर पर्यंत महामार्ग झाला चार पदरी, तो केवळ सहाशे किलोमीटर रस्ता बारा हजार कोटीमध्ये झाला चार पदरी. मग याला शहाऐंशी हजार कोटी का या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं. दुसरी गोष्ट, हा रस्ता जो आहे त्याच्यावर साठ किलोमीटरला एक टोल आहे. एका टोलवर दररोज चाळीस गल्ला गोळा का झाला पाहिजे, लाख रुपये गोळा होतो. म्हणजे आहे तोच रस्ता तोट्यात आहे. मी स्वतः सांगलीवरून सव्वा पाच तासामध्ये पोहोचलो होतो. म्हणजे मराठवाडा विकासापासून बाजूला नाही आहे. सांगलीपासून संभाजी जायला केवळ सहा तास लागतात. मी स्वतः परभणीवरनं सांगलीला आलो, चारशे सत्तर किलोमीटर अंतर, सव्वा चार तास. म्हणजे मराठवाडा आताही वेगवान महाराष्ट्राला जोडलेला आहे. नवीन काय करायची गरज साठी हा ऐवजी हे शहाऐंशी हजार कोटी आहेत ते शेतकऱ्यांना वापरा, दोन वेळा शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, एवढा हा मोठा पैसा आहे. आणि राज्याकडे पैसा नाही. कंत्राटी सरकारकडे जे कंत्राटी कामगार आहेत, मग ते आरोग्य विभागाचे असतील, जिल्हा परिषदचे असतील किंवा अन्य असतील, त्या झालं पगार झालेला नाही. गेल्या चार वर्षापासून शेतकऱ्यांचं ठिबक सिंचनाचं अनुदान मिळालं नाही. आणि विहिरी काढल्या त्या विहिरीचे पैसे मिळालेले नाहीत, कारण का नाही, त्यासाठी सरकारनं पैशाची व्यवस्था करावी. ऋण ऋण सण
यापुढची काय जर मान्य
आहे की सुबुद्धी देईल मला लढा, मग मात्र सरकारला पळता भुई थोडी होईल.
धन्यवाद.
अतिशय लाडके आहेत, ते कसे आहेत, काय आहेत, त्यांचे धंदे काय आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं त्यांनी स्वतंत्र एक चंदगडमध्ये मोठा रस्ता करावा आणि शेतकऱ्यांची जमीन घेऊन दाखवा.
एक चार पर्यायी मार्ग त्यांनी सरकारला सांगितलेले आहेत आणि करा म्हणतायत.
मला वाटतं की प्रतिक्रिया व्यक्त करायच्या सुद्धा लायकीचा तो माणूस नाही आहे, कशाला मला विचारताय.
धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.